हाय, सोनम स्मार्ट शिलाई चॅनलमध्ये मी सोनम तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते. तर बघा, आज आपण 36 साईजमध्ये 9.5 इंचाच्या बाहीचं परफेक्ट पेपर कटिंग इथे बघणार आहोत. बाही कटिंगची ही पद्धत खूप सोपी आहे. बाय चान्स तुम्ही नवीन जरी शिकत असाल तरीसुद्धा तुमच्या सहज लक्षात येईल एवढी सोपी पद्धत आहे. या पद्धतीने एकदा नक्की बाहीचं कटिंग करून बघा, तुम्हाला बाही अजिबात कमी पडणार नाही किंवा तुमच्या बाहीला कुठेही चुन्या येणार नाहीत. बाहीचं कटिंग करण्यासाठी इथे मी डबल पेपर घेतलेला आहे. ओपन बाजू बघा ह्या साईडला आहे आणि बंद बाजू ह्या साईडला आहे. ओके, पहिल्यांदा आपल्याला काय करायचं आहे, बंद बाजूकडून आपल्याला बाहीची उंची टाकायची आहे, बरोबर. आता बाहीची उंची इथे मी 9.5 इंच घेतलेली आहे. आपण इथे अस्तरच्या बाहीसाठी पेपर कटिंग करत आहोत, त्यामुळे इथे मी अर्धा इंच शिलाई मार्जिन घेणार आहे. सपोज तुम्ही साध्या बाहीसाठी पेपर कटिंग करणार असाल तर तुम्हाला बाही उंची प्लस 1.5 इंच शिलाई मार्जिन घ्यायचं आहे. ओके, आले लक्षात? आता इथे एक गोष्ट लक्षात घ्या, तुम्ही जर ब्लाऊजला बाही जोडत असताना अर्धा इंचावरती जोडत असाल तर तुम्ही इथे शिलाई मार्जिन 0.75 इंच घ्यायचं आहे. ओके, तर बघा पहिल्यांदा मी इथे बाहीची उंची टाकणार आहे 9.5 इंच. तर दोन्ही साईडला मी 9.5 9.5 इंचावरती मार्किंग केलेलं आहे. ओके, आता इथे पट्टीने सरळ लाईन आखून घेत आहे. तर बघा पहिल्यांदा आपण इथे फक्त बाहीची उंची टाकून घेतलेली आहे 9.5 इंच. ओके, आता आपल्याला इथे शिलाई मार्जिन ॲड करायचं आहे. इथे मी अर्धा इंच शिलाई मार्जिन घेणार आहे. ब्लाऊजला बाही जोडताना मी 0.75 इंचावरती जोडते, त्यामुळे इथे मी अर्धा इंच शिलाई मार्जिन घेतलेला आहे. तुम्ही जर अर्धा इंचावरती बाही जोडत असाल तर तुम्ही इथे 0.75 इंच शिलाई मार्जिन घ्यायचं आहे. हा पॉईंट खूप महत्त्वाचा आहे, लक्षात राहू द्या. ओके, तर बघा पहिल्यांदा मी बाहीची उंची टाकून घेतलेली आहे 9.5 इंच प्लस अर्धा इंच शिलाई मार्जिन घेतलेलं आहे, बरोबर. इथे मी लिहून ठेवते बाही उंची. तर बघा बाही कटिंगमधले आपण दोन मापे टाकून घेतलेले आहेत, एक म्हणजे बाहीची उंची आणि दुसरं म्हणजे शिलाई मार्जिन. ओके, आता आपल्याला तिसरं माप टाकायचं आहे, ते म्हणजे बाहीची घडी. ओके, बाही कटिंगमधलं सर्वात महत्त्वाचं जे माप आहे ते म्हणजे बाहीची घडी. आपण बाहीची घडी जर चुकीच्या पद्धतीने टाकली तर आपल्याला बाही जोडताना बाही कमी पडते, त्यामुळे योग्य पद्धतीने बाहीची घडी कशी टाकायची ते तुम्हाला दाखवते. तर आपल्याला काय करायचं आहे, छातीच्या घडीनुसार आपल्याला इथे बाहीची घडी टाकायची आहे. आपण 36 साईज घेतलेली आहे, बरोबर. आपण काय करतो, छातीची घडी टाकताना 36चा चौथा भाग प्लस 1.5 इंच शिलाई मार्जिन घेतो किंवा आपण 2 इंच शिलाई मार्जिन घेतो, बरोबर. तर बघा 36चा चौथा भाग किती येतो, 9 इंच, 9 चौक 36 प्लस आपल्याला 1.5 इंच घ्यायचं आहे. 9 प्लस 1.5 इंच किती होतं, 10.5 इंच, बरोबर. आता 10.5 इंचातून आपल्याला अर्धा इंच मायनस करायचं आहे.
किती होणार? 10 इंच. तर आपल्याला बाहीची घडी टाकताना 10 इंच बाहीची घडी टाकायची आहे. ओके, आपण असंही करू शकतो, छाती घेराचा चौथा भाग प्लस 1 इंच घेऊ शकतो, पण केव्हा? ज्यावेळेस आपण 1.5 इंच शिलाई मार्जिन घेतो त्यावेळेस. ओके, पण सपोज आपण 1.5 इंचाऐवजी आपण 2 इंच शिलाई मार्जिन घेतलेलं असेल त्यावेळेस काय करायचं आहे आपल्याला 9 इंच प्लस 2 इंच करायचं आहे, किती होणार? 11 इंच, बरोबर. 11 इंचातून आपल्याला अर्धा इंच मायनस करायचं आहे, तर किती येणार? 10.5 इंच. तर आपल्याला बाहीची घडी टाकताना 10.5 इंच टाकायचे आहे. ओके, केव्हा? ज्यावेळेस आपण शिलाई मार्जिन 2 इंच घेतलेलं असेल त्यावेळेस. असे बदल तुम्हाला करता आले पाहिजे, त्यावेळेसच तुमचं कटिंग अगदी परफेक्ट येतं, कोणत्याही चुका होत नाहीत. ओके, आता इथे मी बाहीची घडी 10 इंच घेणार आहे. तुम्ही जर 1.5 इंच शिलाई मार्जिन घेतलेलं असेल तर तुम्ही ते 10 इंच बाहीची घडी टाकू शकता, पण जर तुम्ही छातीची घडी टाकताना 2 इंच शिलाई मार्जिन घेतलेलं असेल तर तुम्ही इथे 10.5 इंच बाहीची घडी टाकून घ्यायची आहे. ओके, तर बघा इथे मी 10 इंचावरती बाहीची घडी टाकून घेतलेली आहे आणि बॉक्स तयार करून घेतलेला आहे. इथे मी लिहून ठेवते बाही घडी. तर बघा आपण इथे 3 मापे टाकून घेतलेली आहेत, बाहीची उंची, बाहीची घडी आणि शिलाई मार्जिन. ओके, आता आपल्याला चौथं माप टाकायचं आहे, ते म्हणजे कॅप हाईट, म्हणजेच आपण मुंड्यांचे शेप देण्यासाठी जे अंतर घेतो ते माप आपल्याला इथे टाकायचं आहे. ओके, आता हे माप कसं टाकायचं, जसं आपण बाहीची घडी टाकताना छाती घेरानुसार बाहीची घडी टाकली, सेम त्याच पद्धतीने आपल्याला बाहीची कॅप हाईट सुद्धा छातीच्या घडीनुसारच टाकायची आहे. ओके, ते कसं, आपण छातीची घडी टाकताना छातीचा चौथा भाग प्लस 1.5 इंच शिलाई मार्जिन घेतलेलं आहे, बरोबर. किती आलं? 9 इंच प्लस 1.5 इंच 10.5 इंच. तर आपल्याला टेप बघा या पद्धतीने तिरका ठेवायचा आहे. ओके, आणि जिथे 10.5 इंच येत आहे तिथे आपल्याला मार्किंग करून घ्यायचं आहे. व्यवस्थित चेक करून आपल्याला हे मार्किंग करायचं आहे. जिथे 10.5 इंच येत आहे तिथेच आपलं हे मार्किंग आलं पाहिजे. ओके, तर बघा इथे 10.5 इंचावरती मी मार्किंग करून घेतलेलं आहे. आता आपल्याला ह्या साईडचं अंतर मोजून घ्यायचं आहे, किती आलेलं आहे? 3.5 इंच. तर तेच अंतर आपल्याला ह्या साईडला सुद्धा टाकून घ्यायचं आहे आणि पट्टीने सरळ लाईन आखून घ्यायची आहे. ओके, तुम्हाला पुन्हा सांगते, आपण छातीच्या घडीनुसार इथे कॅप हाईटचं मार्किंग केलेलं आहे. आपण छातीची घडी प्लस 1.5 इंच शिलाई मार्जिन घेत असतो. इथे आपण 36 साईजचं कटिंग बघत आहोत, तर इथे 36चा चौथा भाग किती येतो? 9 इंच प्लस 1.5 इंच किती होतं? 10.5 इंच. तर आपण कॉर्नरवरती टेप ठेवून 10.5 इंच जिथे येत आहे तिथे मार्किंग करून घेतलेलं आहे आणि हे अंतर मोजून आपण ह्या साईडला अंतर ते टाकलेलं आहे आणि पट्टीने सरळ लाईन आखून घेतलेले आहे. ओके, आलं लक्षात? आता यानंतर आपल्याला टाकायचं आहे दंडघेराचं माप, बरोबर. दंडघेराचं माप टाकताना आपण दंडघेराच्या निम्मे प्लस आपण इथे 1.5 इंच शिलाई मार्जिन घेत असतो. तर बघा इथे मी दंडघेर 6 इंच घेणार आहे प्लस 1.5 इंच शिलाई मार्जिन. ओके, आता आपल्याला काय करायचं आहे, कॅप हाईटचा आणि दंडघेराचा पॉईंट जोडून घ्यायचा आहे. तर बघा आपण दंडघेराचं माप टाकून घेतलेलं आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, इथून बघा 1 इंचावरती मार्किंग करायचं आहे. किती, 1 इंचावरती इथे मार्किंग करायचं आहे. 1 इंचावरती मार्किंग केल्यानंतर आपण जी ही लाईन आखलेली आहे त्या लाईनचा आपल्याला इथे मध्य काढायचा आहे. ओके, तर बघा टेप या पद्धतीने ठेवून घेतला. 1 इंच जे आपण घेतलेलं आहे ते सोडून द्यायचं आहे आणि ह्या लाईनचा मध्य काढायचा आहे. ओके, तर बघा टेप सरळ ठेवला आणि टेप फोल्ड करून मध्यावरती खून करून घेतलेली आहे. आलं लक्षात? आपण काय केलं, इथे 1 इंचाचं मार्किंग केलेलं आहे. ओके, आणि ह्या लाईनचा आपण इथे मध्य काढून घेतलेला आहे, बरोबर. आता ह्या मध्यापासून आपल्याला वरती पट्टीने सरळ लाईन आखून घ्यायची आहे. आलं लक्षात? बघा मध्यापासून वरती मी सरळ लाईन आखून घेतलेली आहे. आता ही जी लाईन आपण आखलेली आहे त्या लाईनीचे आपल्याला 3 समान भाग करायचे आहेत. तिन्ही भाग अगदी एकसारखे समान आले पाहिजेत, या पद्धतीने 3 समान भाग करून घ्यायचे आहेत. ओके, तर बघा या पद्धतीने मी 3 समान भाग करून घेतलेले आहेत, 1, 2 आणि 3 असे 3 समान भाग करून घेतलेले आहेत. इथे मी अंदाजे केलेले आहेत, तुम्ही टेपच्या साहाय्याने सुद्धा 3 समान भाग करू शकता. तर बघा इथे मी चेक करून बघितलं तर तिन्ही भाग आपले अगदी बरोबर समान आलेले आहेत. आता आपल्याला मुंड्याचे शेप देऊन घ्यायचे आहेत. तर आपण जे मार्किंग केलेलं आहे त्या मार्किंगमधूनच आपल्याला इथे शेप देऊन घ्यायचे आहेत. ओके, ब्लाऊज जर तुम्हाला परफेक्ट मुंड्यामध्ये हवा असेल तर तुम्हाला परफेक्ट मुंड्यांचे शेपसुद्धा देता आले पाहिजेत. तुम्हाला जर मुंड्याचा आकार व्यवस्थित देता येत नसेल तर प्रॅक्टिस करा. तुम्ही जर प्रॅक्टिस केली तर तुम्हाला परफेक्ट शेप देता येतील. मुंड्यांचे शेप मी कशा पद्धतीने देत आहे ते नीट बघा आणि तुम्ही सुद्धा या पद्धतीने नक्की प्रॅक्टिस करा, तुम्हाला सुद्धा परफेक्ट शेप देता येतील. ओके, तर बघा मी इथून या पद्धतीने वरून थोडासा असा गोलाकार शेप मी मधल्या पॉईंटपर्यंत दिलेला आहे आणि तिथून बघा मी खालून या पद्धतीने थोडासा गोलाकार शेप मी ह्या पॉईंटपर्यंत दिलेला आहे. ओके, सेम याच पद्धतीने आपल्याला खालचा सुद्धा शेप देऊन घ्यायचा आहे. तर बघा इथून या पद्धतीने थोडासा गोलाकार वरून मी शेप देऊन घेतलेला आहे ह्या पॉईंटपर्यंत. ओके, आणि इथून बघा खालून गोलाकार शेप आपल्याला ह्या पॉईंटपर्यंत देऊन घ्यायचा आहे. या पद्धतीने जर तुम्ही प्रॅक्टिस केली तर तुमचा शेप अगदी परफेक्ट येईल, शेप अजिबात चुकणार नाही. ओके, तर बघा या पद्धतीने मी दोन्हीही शेप देऊन घेतलेले आहेत. तर बघा आपण अगदी सोप्या पद्धतीने परफेक्ट बाहीचं पेपर कटिंग इथे बघितलेलं आहे. तुम्ही सुद्धा नक्की या पद्धतीने स्टेप बाय स्टेप बाहीचं कटिंग करून बघा, नक्कीच तुम्हाला सुद्धा बाही कटिंगमधले जे काही प्रॉब्लेम येत असतील ते नक्कीच दूर होतील. ओके, आशा करते की आज मी जे तुम्हाला कटिंग दाखवलेलं आहे ते तुम्हाला नक्कीच समजलेलं असेल आणि जर काही तुम्हाला समजलं नसेल तरीसुद्धा तुम्ही मला कमेंटद्वारे नक्की विचारू शकता. बाही कटिंगचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंटद्वारे नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि हो, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून शेजारी जे बेल आयकन आहे ते नक्की प्रेस करा, त्यामुळे तुम्हाला माझ्या नवीन व्हिडिओचे अपडेट भेटत राहतील. ओके, तुम्ही बघू शकता बाहीचा शेप आपला किती सुंदर आलेला आहे. तुम्ही सुद्धा या पद्धतीने नक्की प्रॅक्टिस करा, तुम्हाला सुद्धा शेप या पद्धतीने देता येईल. ओके, तर चला, व्हिडिओ अगदी स्किप न करता शेवटपर्यंत बघितला त्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटूया अशाच एका छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय.